नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, pran pratishtha उत्सवाच्या दिवशी ही शुभ कामे केल्याने तुमच्या घरातील वातावरण सकारात्मक आणि भक्तिमय तर होईलच, शिवाय तुमच्या घरात सुखशांती आणि समृद्धी वाढेल. अनेक वर्षाची प्रतीक्षा आता एक दिवसात संपणार आहे, कारण लवकरच ayodhyaत shree ram विराजमान होणार आहेत. आजपासून एक दिवसांनी म्हणजेच 22 जानेवारी दुपारी सनातन धर्माचे स्वप्न पूर्ण होईल आणि ayodhyaत श्रीरामाची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. मित्रांनो, या खास प्रसंगी तुम्हालाही तुमच्या घरात काही शुभ कामे करायची आहेत. pran pratishtha उत्सवाच्या दिवशी ही शुभ कामे केल्याने तुमच्या घरातील वातावरण सकारात्मक आणि भक्तिमय होईल. मित्रांनो, 22 जानेवारीला तुम्ही ही 7 शुभ कामे नक्की करा. मित्रांनो, पहिले खीर अर्पण करा. 22 जानेवारीला सकाळी लवकर उठून अंघोळ करा, घर स्वच्छ करा, स्वयंपाकघरात जा आणि स्वच्छ हातांनी केशराची खीर बनवा. खिरीमध्ये मखाने आणि पंचमावा अवश्य घाला आणि ayodhyaत pran pratishtha झाल्यानंतर आपापल्या घरी प्रभू रामाला खीर अर्पण करा आणि आनंद साजरा करताना ही खीर प्रसाद म्हणून कुटुंबातील सदस्यांना तसेच शेजारच्यांना सुद्धा द्या. मित्रांनो, घरात दिवे लावा, घराच्या बाहेर दिवे लावा. ram mandirाचा pran pratishtha उत्सव साजरा करण्यासाठी घरातील देवघरात दिवसभर आणि किमान रात्री 12 वाजेपर्यंत दिवा लावावा. प्रवेश द्वाराच्या दोन्ही बाजूला दिवे लावून पूजा करावी. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तांदळाचे छोटे ढीग ठेवा आणि दिवा त्यावर लावावे. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी आणि सुख नांदते. मित्रांनो, पिवळी फळे दान करा. ayodhyaतील pran pratishtha उत्सवाच्या आनंदात गरजू लोकांना पिवळी फळे तुम्ही दान करावीत आणि या थंडीत गरजूंना उबदार कपडेही दान करा. तुमच्या शुभ कर्माने प्रसन्न होऊन राम सुद्धा तुमच्या घरी नक्की येतील. मित्रांनो, घरामध्ये शंखनाद करा. ayodhyaत रामाच्या आगमनाचा आनंद साजरा करण्यासाठी संपूर्ण घरामध्ये शंख वाजवावा आणि दिवसातून अनेक वेळा शंख फुकून उत्सव साजरा करा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता तर दूर होईलच, पण तुमच्या घराचे वातावरण सुद्धा शुद्ध होईल. जर तुमच्या घरात शंख नसेल किंवा तुम्हाला शंख कसा वाजवायचा हे माहीत नसेल तर संपूर्ण घरात तुम्ही घंटा वाजवून आनंद साजरा करा आणि सर्वांनी एकमेकांचे अभिनंदन करावे. मित्रांनो, मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडावे. ayodhyaतील pran pratishtha उत्सवाच्या दिवशी आपल्या घरी पूजा आणि हवन देखील करावे. पूजा पूर्ण झाल्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचे पाणी शिंपडावे आणि त्यासोबत राम रक्षा स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि तुमच्या घरात समृद्धी वाढते.
मित्रांनो, घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरभर पसरवावा. pran pratishtha उत्सवाच्या दिवशी घरामध्ये कापूर आणि उदबत्तीचा धूर करावा. असे केल्याने तुमचे घर शुद्ध होते आणि सर्व प्रकारच्या आसुरी शक्तींचा नाश होतो. सकाळी आणि संध्याकाळी हा उपाय केल्याने तुम्हाला विशेष फायदा नक्की होईल. मित्रांनो, रामचरित्र मानसाचे पठण करावे. pran pratishtha उत्सवाच्या दिवशी घरी रामचरित्र मानसाच्या बालकांडाचे पठण करावे. तसेच रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालीसा व सुंदरकांडाचे पठण करावे. असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि दैवीय शक्ती जागृत होतील. तर हे 7 कामं होते जे आपल्याला 22 जानेवारीला shree ram येणार आहेत या दिवशी आपल्याला करायचे आहेत.